राष्ट्र संविधान का है तू ही शिल्पकार, तूने ही सिखाया है समानता का सार. अपनी कलम से की है देश अर्चना, एक एक शब्द तेरा भीम गर्जना. साहिब.
बहुजन आघाडीचा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
चार पोरांना दिली मूठ माती, तू रे आमच्या चिन्या पिढ्यांसाठी. चार पोरांना दिली मूठ माती. रमाईचे बलिदान बाबा, रमाईचे बलिदान बाबा, मरेपर्यंत विसरणार नाही. रमाईचे बलिदान बाबा, मरेपर्यंत विसरणार नाही. भीमदादा तुझ्या घराण्याला कधी बेमान होणार नाही. भीमराया तुझ्या घराण्याला कधी बेमान होणार नाही. तुझ्या नातवाच्या पक्षाला.
क्रांतीचा नारा, क्रांतीचा नारा, नारा, क्रांतीचा नारा. मी तथागताची वाणी, मी ज्योतिबाची गाणी.
कुणाच्या वाटेने जात आहोत आम्ही? मी वामनवाणी गातो, मी वामनवाणी जातो.
मी वामनवाणी गातो, मी वामनवाणी गातो.
मी वामनवाणी गातो, मी वामनवाणी गातो.
मी वामनवाणी गातो.
सत्यावरती बाळासाहेब आंबेडकर, तुम आगे बढ़ो. संविधान के सम्मान में, संविधान के सम्मान में, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. सत्यावरती बाळासाहेब आंबेडकर, तुम आगे बढ़ो. सर्वांना विनंती आहे, साहेबांचा आगमन जवळ हात साहेबांचा काय असतं बाईचा. सत्यावरती बाळासाहेब आंबेडकरांचा.
बाळासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा. अरे चल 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 चल.
अरे चल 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 भीम. बाळासाहेब आंबेडकर, आप संघर्ष करो. आज दोघे वर आले पाहिजे तमाम भीम सैनिकांचे. अरे बाळासाहेब आंबेडकर, तुम संघर्ष करो.
हम तुम्हारे साथ.
अरे बाळासाहेब आंबेडकर, तुम संघर्ष करो. अरे जय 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 भीम, जय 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 भीम. भारतीय संविधानात
जिरदा जिरा रामा, हे जिरदा जिरा रामा.
वंचित बहुजनांचे युवा नेते आदरणीय सुजातभाई आंबेडकर यांचं सभास्थानी आगमन होत आहे. मी तमाम भीम सैनिकांना आवाहन करते,
माझ्या रामा रामा रामा.
वंचित बहुजनांचे युवा नेते आदरणीय सुजातभाई आंबेडकर यांचं सभास्थानी आगमन होत आहे. आदरणीय सुजातभाई, तुम आगे बढ़ो. अरे सुजात भाई, तुम संघर्ष करो. सुजात भाई, तुम आगे बढ़ो. अरे जय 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 भीम, जय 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 भीम.
हे देश नावाचं घरना पण माणूस सुंदर. हे देश नावाचं घरना पण माणूस सुंदर. न राहू सुखा समाधानान, जगू बंधू भावान. हे जिरदा जिरा हे जिरदा जिरजी, हे जी हे जी हे जी. माझ्या देशाची कीर्ती न्यारी, डंका वाज जगाच्या दारी. नदी नाले डोंगर पारी.
बंदोबस्त के लिए तैयार है, निरीक्षण और मानदंड के लिए परेड तैयार है सर. चलिए.
जनरल सलामी देगा. Salute! Go! Go!
Officers.
अरे जय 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 भीम. सर्व महापुरुषांना जय भीम. आवाज एवढा उंच गेला पाहिजे की या दादरच्या परिसरात नव्हे, मुंबईच्या महानगरात.
गिरे, मुझको गिराने में कुछ लोग कई बार गिरे.
ही संविधान सन्मान महासभा, या संविधान सन्मान महासभेला आज या विचार मंचावर उपस्थित असलेले आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आपल्या संपूर्ण सूर्य म्हणाले होते. संविधानिक पद्धतीचा अवलंब करत आपल्याला या देशातील व्यवस्था परिवर्तनाचा मार्ग स्वीकारायचा आहे. सोशल डेमोक्रेसी, सामाजिक आर्थिक लोकशाही आवश्यक आहे आणि त्यासाठी
खत्म होने पर हम और आप उत्सव मना रहे हैं. आदरणीय बाबा साहेब आंबेडकर ने संविधान में इस देश में रहने वाले एक एक शख्स को, एक एक आदमी को, और हम बाद में भी भारतीय हैं. भारत जिंदाबाद, भारत जिंदाबाद, संविधान जिंदाबाद. अब घटना में जो साहब ने लिखा, हम यहाँ पर ओबीसी को साथ में लेकर चल रहे हैं, हम अलग अलग समाजों को साथ में लेकर चल रहे हैं. आप तमाम से कहता हूँ, इस स्टेज पे बैठे हुए तमाम राज्य कार्यकारिणी के, राष्ट्र कार्यकारिणी के तमाम लोगों का जोरदार तालियां बजाकर स्वागत कीजिए. यहाँ से हम इस कार्यक्रम की आगाज कर रहे हैं, शुरुआत कर रहे हैं. मैं शमीमा ताई से
की गई है, इसकी नींव रखी और इसी नींव को आगे लेके जाते हुए मैं इस मंच पर अभी अपनी भूमिका रखने के लिए आमंत्रित करती हूँ आदरणीय सागर गवई, मुंबई प्रदेश युवा अध्यक्ष, इनको कि वो अपनी भूमिका यहाँ पर रखें.
सर्वप्रथम वंचित शोषित घटकांच्या उद्धारासाठी आयुष्य पणाला लावलेल्या सर्व महापुरुष महामातांना माझं त्रिवार अभिवादन. तसेच SC, ST, NT, OBC समाजाला नेते, वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय बाळासाहेब आंबेडकर, त्याचसोबत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो धम्म चळवळीचा रथ या समाजाला बहाल केला होता, आज तो धम्म चळवळीचा रथ आपल्या खांद्यावरती घेऊन समाजात होणाऱ्या प्रत्येक अन्याय अत्याचाराला वाचा फोडणारे तुम्हा आम्हा सर्वांचं ऊर्जास्थान भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आदरणीय सन्माननीय भीमराव साहेब आंबेडकर, त्याचसोबत युथ आयकॉन सुजात दादा आंबेडकर, अंजलीताई आंबेडकर, प्रदेश अध्यक्ष आदरणीय रेखाताई ठाकूर आणि ह्या छत्रपती शिव पाहिजे. आजच्या घडीला जर या देशामध्ये कुणी फुले शाहू आंबेडकरांची चळवळ रुजवत असेल तर ते बाळासाहेब आंबेडकर आहेत, ती वंचित बहुजन आघाडी आहे. ज्या वेळेला आम्हाला विचारलं जातं की वंचित बहुजन आघाडीचा जाहीरनामा काय आहे, त्यावेळेला आम्ही छाती ठोकपणे सांगतो, भारतीय संविधानाचा सरनामा हाच वंचित बहुजन आघाडीचा जाहीरनामा आहे. बाळासाहेब आंबेडकर इथल्या तरुणांना उपदेश देत असताना कायमस्वरूपी सांगत आलेले आहेत की इथल्या तरुणांनी चळवळीच्या खांद्यावरती न बसता चळवळ खांद्यावरती घेऊन काम केलं पाहिजे. त्यापुढे बाळासाहेब आंबेडकर सांगतात की जर तुम्हाला तुमचं नेतृत्व सिद्ध करायचं असेल.
म्हणून.
त्यामुळे मी माझा वेळ सुद्धा तिथे राखीव ठेवतो आणि तुमच्या सर्वांचं मुंबईमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि मी इथेच थांबतो. जय भीम, जय भारत, जय संविधान. धन्यवाद.
आजच्या या संविधान सन्मान महासभेचे अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर, भारतीय बौद्ध महासभेचे कार्याध्यक्ष भीमराव साहेब.
जो एक व्हायरस संविधान विरोधाचा, एक धार्मिक द्वेषाचा पसरलेला आहे, त्याच्यावर उपचार करावा लागणार आहे. संविधान विरोधी असलेल्या जनतेसोबत संवाद साधावा लागणार आहे. त्यांना या रोगापासून मुक्त करावा लागणार आहे. आपल्याला रुग्ण मारायचा नाही, रोगी मारायचा नाहीये. त्याचं जे जहर आहे, विष आहे, ते आपल्याला बाहेर काढायचंय. त्यासाठी संविधान समजून घ्यावं,
या भारताच्या स्वाभिमानाची खरी ताकद आपलं संविधान आहे. मी विचारवंतांना विनंती करीन की त्यांनी आपलं भाषण हे 5 मिनिटा करावं.
आपल्याला प्रबोधन करावं लागेल आणि संविधानाच्या बाजूने जनतेला उभा करावा लागेल. बाबासाहेबांचे भीम सैनिक म्हणून, बाळासाहेब आंबेडकरांचे कार्यकर्ते म्हणून हे कार्य तुमचं आणि माझं सर्वात आधी महत्वाचं आणि प्राधान्याचं राहिलं पाहिजे. त्यासाठी या सगळ्या पुढील कार्यकाळासाठी मी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि आपण सर्वजण समाजात जाऊन संविधान
सगळ्यांना आता वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून बाळासाहेबांच्या मागे फोन आले, ताई तुम्ही ठीक आहात का, घाबरल्या नाही का? मी म्हटलं, जिनके पीछे आंबेडकर खड़े वो भला किससे नव्हे, एका जाती समूहाला नाही, तर ह्या देशातल्या प्रत्येक माणसाला दिलं, हे विसरू नका. एवढंच सांगते आणि थांबते. जय भीम, जय शिवराय, जय संविधान.
धन्यवाद. महाराष्ट्रातील तमाम वंचित महिलांचा आवाज आहे आणि हा असाच आदरणीय बाळासाहेबांच्या नेतृत्वात बुलंद होत राहील. यानंतर मी या विचार मंचावर आपली भूमिका मांडण्यासाठी बोलवते वंचित बहुजन आघाडीचे आमचे तिथल्या मुस्लिम समुदायाचा आवाज बुलंद करणारे आणि संविधानिक भूमिकांना तितक्याच ताकदीनं पुढे नेणारे आदरणीय फारुख भाई अहमद.
सर्व महामानवांना विनम्र अभिवादन. बहुजन हृदय सम्राट वंचित बहुजन नाही आहे. आम्ही पोथीनिष्ठ नाही तर मूल्यनिष्ठ आहोत आणि या संविधानाने दिलेल्या सन्मानानं जगण्याच्या प्रत्येक स्वातंत्र्याच्या मूल्यांसाठी, त्याच्या संरक्षणासाठी आम्ही हे संविधान सन्मान सभा घेतलेली आहे. आज इथे सांगण्यात आलं, मुस्लिम समाज, माझ्या सगळ्या बंधूंनो भगिनींनो, आपल्या सगळ्यांना माझा क्रांतिकारी जय भीम. आज आपण संविधान सन्मान सभेसाठी जमलेलो आहोत. वेळेचा अभाव आहे, आपल्या सगळ्यांना आदरणीय साहेबांना आणि विचारमंचाला ऐकायचं आहे. कमी वेळेमध्ये काही गंभीर बाबी आहेत, त्या बाबी आपल्या समोर मांडण्याचा मी प्रयत्न करतो. या सभेचं नाव आपण संविधान सन्मान सभा ठेवलेलं आहे. आता ज्या ज्या महामानवांना आपण अभिवादन करत आहोत त्या सर्व महामानवांनी आपल्याला या देशामध्ये हजारो वर्षाच्या गुलामगिरीच्या बेड्या तोडून जगण्याचा अधिकार दिला, परंतु बाबासाहेबांच्या संघर्षाचं प्रतीक हे आहे की बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला फक्त जगण्याचं नव्हे तर सन्मानानं जगण्याचा अधिकार दिला. हे बाबासाहेबांच्या कार्यकर्तृत्वाचं सर्वात उच्च टोक आहे आणि तो सन्मानानं जगण्याचा अधिकार भारतीय संविधान या भारतात जन्मणाऱ्या प्रत्येक नागरिकाला देतो. म्हणून आपल्याला या संविधानाचा सन्मान करायचा आहे, या संविधानाचं रक्षण करायचं आहे. आज जेव्हा आपण संविधानाच्या बाबतीमध्ये बोलतो, एकदा माझ्या एका सहकार्यानं सांगितलं, मी मुसलमानांना सांगू पाहतोय, कट लक्षात घ्या, काश्मीर मधल्या एका हजरतबल दर्गाच्या प्रार्थना स्थळावर अशोक स्तंभाच्या प्रतीकाची विटंबना झाली. त्या प्रकरणाची खोल माहिती घ्या बांधवांनो. त्या वक्फ बोर्डाचा जो चेअरमन होता तो बीजेपीचा होता. जाणीवपूर्वक अशा ठिकाणी ती पाटी लावली होती. पण तरी मला त्यांना सांगायचं आहे, अशोक स्तंभ एका रंगाबिलाचा फोटो नाही आहे. अशोक स्तंभ भारताचा प्रतीक
राष्ट्राचं प्रतीक आहे आणि सम्राट अशोकाचं प्रतीक आहे, हजारो कोट्यावधी लोकांच्या आस्थेचं प्रतीक आहे. आणि कोणाची आस्था एक मुसलमान कधी दुखवू शकत नाही. इतरांच्या आस्थेचं संरक्षण हे आपल्या आस्थेचं संरक्षण हे शिकवणारा इस्लाम मानणारा सच्चा मुसलमान विटंबना करू शकत नाही. जे करतील त्यांना याच भारतीय संविधानाच्या कायद्यानुसार कठोर कारवाई झाली पाहिजे. 370 नंतर अलगाववादी संपले म्हणणाऱ्या तडीपार काय कारवाई केलास? फासावर लटकायला पाहिजे होता. राष्ट्रद्रोहाचा खटला.